नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्वाचे स्थान आहे. नुकताच पितृपंधरवडा सुरू झालेला आहे. एखाद्याचे श्राद्धविधी हे त्याच्या मृत्यूच्या तिथीनुसार करतात, परंतु जर तुम्हाला पूर्वजांची किंवा एखाद्याची मृत्यूची तिथी माहीत नसेल तर कोणत्या तिथीला श्राद्ध करावे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष हा 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत चालेल. बघा, जर तुम्हाला तुमच्या पूर्वजांची तारीख माहीत नसेल किंवा तुम्ही पूर्वजांच्या मृत्यूची तारीख विसरला असेल तर तुम्ही त्यांचे श्राद्ध हे अमावस्या तिथीला करू शकता. त्याचप्रमाणे जर एखाद्याला तिथीनुसार श्राद्ध करता येत नसेल तर ते देखील अमावस्येच्या दिवशी श्राद्ध करू शकतात. श्राद्धाच्या शेवटी तर्पण केले जाते. सर्व पितृ अमावस्येला पितृविसर्जन अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी कुटुंबातील सर्व पितरांचे श्राद्ध करता येते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध केल्याने पितरांचे कल्याण होते आणि ते थेट वैकुंठाला जातात. अमावस्या या तिथीला श्राद्ध केल्यास पितृदोषापासून आराम मिळतो, कारण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पूर्वज आपल्या जगात परत जातात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कुत्रे, गाय, कावळे आणि मुंग्यांना खाऊ घालावे, ते अत्यंत शुभ मानले जाते. संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा. त्याचप्रमाणे या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष पितरांच्या पूजेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला आहे. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानण्यात आलेली आहे. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षात चंद्र पृथ्वीवर येतो, त्यामुळे या दिवसामध्ये पितरांसाठी श्राद्ध आणि तर्पण असा नियम आहे. पितृ पंधरवड्यात श्राद्धक्रम करताना ब्राह्मणांना आदरपूर्वक जेवू घालावे. त्यांना दान दक्षिणा देऊन तृप्त करावे. ब्राह्मण गृहस्थ आणि पितरांचे नमस्कार करून आशीर्वाद घ्यावेत, यामुळे पूर्वज प्रसन्न होतात. ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.